कांदा बागायतदारांनो आणि शेतकरी मित्रांनो, तर आज आपण या ठिकाणं ह्या कांद्याला दोन महिने पूर्ण झाले, तर अशा पद्धतीनं या ठिकाणं ह्याची ही साईज वगैरे तर ही अशी होते पहा. सगळ्यात महत्त्वाचं हे हे पहा, इथं पाहिलं तर ह्या दोन महिन्याच्या कंडिशनला कांद्याची वाढ ही अशी आहे. करपा हा एक दोन टक्के अटॅक या ठिकाणं दिसून येतोय फक्त, म्हणजे करपामुक्त प्लॉट म्हटलं तरी काही अडचण नाही आहे. कारण असं का सांगतोय तर हा प्लॉट आपण ट्रीटेड केलेला, म्हणजे Dhamdhere Agriculture Consultancy मार्फत या ठिकाणं ह्या कांदा पिकामध्ये हा फेक कांदा आहे सगळ्यात महत्त्वाचं. आणि बोर हे आंतरपीक, हा सॉरी कांदा हे आंतरपीक आहे आणि मुख्य पीक बोरीचं घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीनं कांद्याची साईज वगैरे होत आहे. सगळ्यात महत्त्वाचं माना वगैरे नंतरनं जो आपण म्हणतो या ठिकाणं थ्रिप्स वगैरे ज्या असतात तर त्यांचं कंट्रोलिंग या ठिकाणं पूर्णपणे आहे. आणि ही साईज वगैरे दोन महिन्याच्या मानानं अशी आहे. ही पातीची कंडिशन सगळ्यात महत्त्वाचं, सुईच्या टोकासारखी अशी पाती सरळ वाढलेल्या आहेत. थोडासा आता उन्हामुळं थोडासा इम्पॅक्ट थोडासा तुम्हाला वेगळा जाणवत असेल प्लॉटमध्ये, परंतु अशा पद्धतीनं हा कांद्याचा प्लॉट आपण या ठिकाणं कन्सल्टन्सी केल्यानंतर जे रिझल्ट आलेले आहेत ते तुम्हाला दाखवण्याचा उद्देश आहे. अशा पद्धतीनं हे कांद्याचं पीक आहे. आता हे झालं आपलं ज्या ठिकाणी आपण कांदा पिकासाठी मार्गदर्शन करतोय हा ट्रीटेड प्लॉट. आता तुम्हाला या ठिकाणी दुसरा प्लॉट दाखवणार आहे, तो नॉन ट्रीटेड जो प्लॉट असतो तो दाखवणार आहे. हा जो प्लॉट दिसतोय हा या कांद्यापेक्षा एक महिनाभर आधीचा प्लॉट होता. आपला प्लॉट आहे तो दोन महिन्याचा प्लॉट आहे आणि हा नॉन ट्रीटेड म्हणजे ज्या ठिकाणी आपण काम करत नाही किंवा आपलं काही तिथे ठिकाणं हे नाही आहे. फक्त ह्याचा दाखवण्याचा उद्देश एवढाच आहे की आपल्याकडं ही साईज दोन महिन्याची असताना मिळते. म्हणजे अशा पद्धतीचे कांदे जे आहेत किंवा या ठिकाणी हा शेंड्यावरती येणारा करपा जो म्हणतो, शेंड्या करपा जो म्हणतो तो तो हा या ठिकाणी आहे. या ठिकाणं आपण ट्रीटमेंट केलेली नाही आहे. आपल्या प्लॉटपेक्षा हा कांदा एक महिना आधीचा आहे. या ठिकाणी हा कांदासुद्धा पेर कांदा केलेला आहे आणि तो कांदा फेक कांदा आहे. हा यासारखा बदल काय आहेत तर हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. हा नॉन ट्रीटेड प्लॉट आहे आणि सुरुवातीचा प्लॉट हा ट्रीटेड प्लॉट आहे. एवढंच ह्या व्हिडिओमधून दाखवण्याचा उद्देश होता. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.